बातमी पुण्यातनं आहे. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट आता हाती येते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांचं आरोपपत्र जे आहे त्यामध्ये नाव नसल्याचं कळतंय. तर पुणे पोलिसांनी न्यायालयाला दिलेल्या पहिल्या चार्जशीटमध्ये सुनील टिंगरे यांचं नाव नाहीये. पुण्यातल्या कल्याणीनगर अपघातातील अल्पवयीन आरोपीचे वडील, आई यासह ससून रुग्णालयातील डॉक्टरांचे चार्जशीटमध्ये नाव आहे. मात्र सुनील टिंगरे यांचं यामध्ये नाव नाहीये. कल्याणीनगर अपघाताप्रकरणी 50 साक्षीदारांचे जबाब सुद्धा आतापर्यंत नोंदवले गेलेले आहेत. तर या आमदारांना त्या ठिकाणी मुलाला सोडण्यासाठी पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याचा सुद्धा त्यांच्यावर आरोप होता आणि या प्रकरणामध्ये आमदाराचं नाव नसल्यामुळे आता मोठी खळबळ माजली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात?
पुणे पोलिसांनी कल्याणीनगर अपघात प्रकरणी पहिली चार्जशीट जी दाखल केलेली आहे ती 900 पानांची आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील टिंगरे यांचं नाव नाहीये. त्याच्यामुळे राजकीय वर्तुळात आणि तसंच इतर अनेक वर्तुळात देखील आता चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण सुनील टिंगरे यांच्यावर अनेक आरोप प्रत्यारोप झाले होते की त्यांचा या अपघातात काही सहभाग आहे का, पण आता तरी प्राथमिकदृष्ट्या जी पहिली चार्जशीट दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये सुनील टिंगरेंचं नाव नाहीये. मात्र सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये त्यांचं नाव असू शकतं का अशा देखील चर्चा आता समोर येऊ लागलेल्या आहेत.
अगदी नक्कीच या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. धन्यवाद अक्षय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.